Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. सरदार वल्लभभाई पटेल जयंतीनिमित्त अहमदपूर येथे राष्ट्रीय एकता दौड उत्साहात संपन्न. सविस्तर वृत्त असे की भारताचे पहिले उपपंतप्रधान आणि गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त पोलीस स्टेशन अहमदपूर यांच्या वतीने आज शुक्रवार दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय एकता दौडचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी ठीक सहा वाजता पोलीस स्टेशन अहमदपूर येथून या एकता दौडची सुरुवात झाली. उपविभागीय दंडाधिकारी मंजुषा लटपटे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अरविंद रायबोले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हिरवा झेंडा दाखवून दौडची सुरुवात करण्यात आली. या दौडमध्ये पोलीस अधिकारी, कर्मचारी यांच्यासह परिसरातील अनेक मॉर्निंग वॉक करणाऱ्या ग्रुप्सचे सदस्य मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा सावरकर चौक, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे महात्मा गांधी महाविद्यालय छत्रपती संभाजीराजे चौकाला वेढा देऊन अहमदपूरच्या मुख्य रस्त्याने आझाद चौकापासून पोस्ट लाईनने पोलीस स्टेशन अहमदपूर येथे परत येऊन दौडचा समारोप करण्यात आला. या एकता दौडमध्ये पत्रकार गोविंद काळे, प्रगती काळे आणि छत्रपती शाहू राजे योगा ग्रुपचे अध्यक्ष एन डी राठोड, विलास पडिले, हिरामणी दसवाडीकर, एस डी वाघमारे, प्राध्यापक जीवन गंगणे, संजय कलमे, पंढरी वाघमारे, निवृत्ती नागमोडे, बालाजी दुगाणे, गणेश वाघमारे, ओमकार पाटील यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. दौडचा समारोप पोलीस स्टेशन अहमदपूर येथे सकाळी साडेसात वाजता झाला. उपविभागीय दंडाधिकारी माननीय मंजुषा लटपटे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अरविंद रायबोळे यांनी उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन केले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी अरविंद रायबोळे, पोलीस निरीक्षक विनोद मेत्रेवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष केदासे, पोलीस उपनिरीक्षक रवी बुरकुले, पोलीस उपनिरीक्षक आनंद श्रीमंगले यांच्यासह पोलीस कर्मचारी हनुमंत आरदवाड, भोपळे, आंबिलवाड, पांचाळ, शिंदे, घोरपडे, सारोळे, मामडगे, गुट्टे, साबळे, मुंडकर, बबन चपडे हे देखील उपस्थित होते. अल्पोपहारानंतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या एकता दौडची सांगता झाली. सरदार पटेल यांच्या कार्याची आठवण ठेवून राष्ट्रीय एकता आणि अखंडतेचा संदेश देण्यासाठी या दौडचे आयोजन करण्यात आले होते. आदर्श महाराष्ट्र न्यूजकरिता उदय गुंडिले, अहमदपूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आदर्श महाराष्ट्र न्यूज. धन्यवाद.